लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जी के वाय सी प्रक्रिया राज्य सरकारच्या द्वारे सुरू करण्यात आलेली होती, तर त्या के वाय सीमध्ये ग्रामीण भागामधील किंवा ज्या लाडक्या बहिणीला तांत्रिक गोष्टी कळत नाहीत अशा लाडक्या बहिणीकडून के वाय सीमध्ये प्रचंड चुका झालेल्या आहेत आणि त्यामुळे म्हणजे घरी सरकारी नोकर नसून पण म्हणजे कोणी स-, घरी सरकारी नोकरी नाही, त्यानंतर घरी कोणीही पेन्शनर नाही तरी देखील त्या लाडक्या बहिणीचा होय का नाही यामध्ये निवडताना प्रचंड जे आहे संभ्रम निर्माण झाला आणि त्यामुळे त्यांच्या के वाय सीमध्ये चूक झाल्या आणि प्रचंड लाभार्थींचे लाभ जो आहे के वाय सीच्या चुकीमुळे नोव्हेंबर महिन्यापासून बंद करण्यात आला. त्यामुळे लाखोच्या संख्येमध्ये असं जर म्हणलं तर वावगं ठरणार नाही, लाडक्या बहिणी या के वाय सीच्या जाळ्यामध्ये आलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारचं हे जाळच म्हणावं का, कारण की जर हे जाळं नसतं तर याच्यामध्ये बघा इतक्या क्विकली त्यांचा लाभ बंद केला नसता. जर समजा के वाय सीद्वारे जर प्रक्रिया सुलभ करायची असेल, के वाय सीद्वारे जर प्रक्रिया सुलभ करायची असेल तर त्यांचा जो लाभ होता म्हणजे काही ग्रामीण भागामधले आता बघा ना प्रश्न जर के वाय सीमध्ये प्रचंड विचारले तर ऑब्व्हियसली बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे प्रश्न चुकणारच, तर त्यामुळे त्या लाडक्या बहिणींचा लगेचच नोव्हेंबरपासून लाभ बंद करायला नव्हता पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, सरकारच्या पण लक्षात आलं की पहिल्यांदा होय होय निवडायचं होतं म्हणजे दहा डिसेंबरच्या पूर्वी, त्याच्यानंतर दहा डिसेंबरच्या नंतर नाही नाही असं दोन्ही ठिकाणी निवडायचं होतं, म्हणजे सरकारी नोकर नाही, पेन्शनर घरामध्ये कोणीही नाही, नाही नाही. पण पहिल्यांदा जे प्रश्नाचं उत्तर येऊ लागलं ते दुसऱ्यांदा वेगळं आलं, म्हणजे नक्कीच प्रश्नाचा जो दर्जा होता तो कठीण होता आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणी या के वाय सीच्या एकंदरीत जाळ्यात आल्या आणि लाडक्या बहिणींचा लाखो लाडक्या बहिणींचा नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता आला नाही. आज रोजी जरी तुम्ही महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला गेलात तर तिथे देखील त्यांच्या डिस्प्लेवर दिसत आहे की तुमचा लाभ के वाय सीमध्ये चूक झाल्यामुळे बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्य शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर ज्या ज्या लाडक्या बहिणी के वाय सीमध्ये किरकोळ चूक झाली म्हणजे घरी शासकीय नोकर नसताना पण त्यांच्याकडनं चुकून तिथे जे आहे ऑप्शन वेगळा दाबला गेला आणि त्यामुळे पर्याय निवडताना त्यांचा एकंदरीत लाभ बंद करणं हे कितपत उचित आहे आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणी के वाय सीच्या जाळ्यामध्ये अडकत आहेत का ही देखील बाजू सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे आणि नक्कीच सकारात्मक सरकार याच्यावर निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे आणि घेईल नेहमीप्रमाणे. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणींना जे आहे याच्या याच्यामध्ये जे आहे या के वाय सीमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा त्यांचा लाभ अडकला आहे हे तेवढं सत्य आहे. बघा लवकरात लवकर पोर्टल सरकारने सुरू करावं आणि एडिटचा ऑप्शन पण द्यावा आणि महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला सूचना पण द्याव्या के वाय सीमध्ये दुरुस्ती करण्याच्या संदर्भात जर चूक झाली असेल तर. आता ज्यांचा लाभ के वाय सीमुळे करून पण त्या पात्रच ठरत नसतील तर त्यांचे वेगळं बा-, त्यांची वेगळी बाजू असू शकते, परंतु ज्या लाभार्थी आहेत तर त्यांचा तरी किमान लाभ चालू ठेवा.
के वाय सीमुळे चूक झाली आणि त्यामुळे लाडक्या बहिणीचा लाभ बंद झाला. के वाय सी पुढे करून जे आहे लाडक्या बहिणींचा लाभ जे आहे बंद केला जात आहे का, अशा प्रकारचा लाडक्या बहिणीच्या मनामध्ये प्रश्न पडत आहे. कारण सध्या दुरुस्तीसाठी कोणताच ऑप्शन पर्याय उपलब्ध नाही. वीस दिवसासाठी फक्त दुरुस्तीसाठी ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आला, तेवढ्यामध्ये शक्य आहे का? कारण करोडोच्या संख्येत लाभार्थ्यांची संख्या आहे, ही बाब समजून घ्यायला पाहिजे. सध्या आपण दुरुस्ती करू शकत नाही, काही चूक झाली असेल तर. तर त्यामुळे माझी विनंती आहे राज्य सरकारला की महिला व बालविकास अधिकारी यांना जर का लाडक्या बहिणीने विचारलं की नाही साहेब माझ्याकडनं चुकून के वाय सीमध्ये चूक झाली आहे, तर ते म्हणतात आम्हाला वरून आदेशच देण्यात आलेला नाही. मग हेच आदेश जे आहे मंत्री स्तरावरून राज्य सरकारच्या द्वारे देण्यात यावे आणि लाडक्या बहिणींना त्यांचा लाभ परत चालू करण्यात यावा. के वाय सीमध्ये एडिटचा पण ऑप्शन येत नाही, नवीन के वाय सी करता येते का नाही येत करता. त्यामुळे सरकारने के वाय सी पोर्टल घाईघाईने का बंद केले असाही प्रकारचा प्रश्न पडायला आहे. एकतीस डिसेंबरला जे आहे दोन तीन दिवस दिले, मंत्री अदितीताई तटकरे यांची पोस्ट आली आणि फायनली ते के वाय सीची लिंक जी आहे पोर्टलवरून हटवण्यात आलेली आहे. आत्ता सध्या पण मी थोड्या वेळापूर्वी चेक केली, अजून ही लिंक आलेली नाही. म्हणजे के वाय सी करण्याची पोर्टलवरची लिंक ही लवकरात लवकर तात्काळ द्या. आणि जे काही मुद्दे आहेत म्हणजे परित्यक्ता लाडक्या बहिणी, त्यानंतर ज्यांचे वडील किंवा पती बेपत्ता आहेत अशा लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याचा ऑप्शन पण उपलब्ध द्या. अशा प्रकारे माझ्या मते लवकरच सरकार सकारात्मक निर्णय घेईल आणि लाडक्या बहिणींना त्यांचा लाभ परत करील. पण तुर्तास तरी प्रचंड लाडक्या बहिणी ग्रामीण भागातल्या खास करून त्यांना ज्ञान नसल्यामुळे या के वाय सीच्या जाळ्यामध्ये त्या अडकताना दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.